नमस्कार मित्रांनो, आज फुलंब्री तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी उभं आहोत आणि आमच्या उजव्या साईडला वडोद बाजार आणि आमच्या डाव्या साईडला भावडी हे गाव आहे आणि या गावच्या या नागरिकांच्या काही समस्या आहे. अगोदर आपण समस्या ऐकून घेऊ काय आहे तर.
अ, अगोदर भावडी आणि वडोद बाजार या शिवावरती एक नाला नाला आहे. अगोदर तो नाला होता आणि आत- यावेळेस जो इथं पूल बांधलेला आहे, हा पूल हा किशोर बलांडेंनी काम केलेलं आहे. जेव्हा पूल नव्हता त्यावेळेस पाणी पूर्ण अ, जात होतं आणि हा पूल बांधल्यामुळे काय होतंय की या पुलामध्ये घाण अडकते आणि हे पाणी पाठीमागून तसं शेतामध्ये शिरतं आणि तिकडं आमचे जे घर आहे त्या घरामध्ये ते पाणी जातं, त्यामुळे आमचं खूप नुकसान होतंय. आमची ही मागणी आहे की हा पूल काढून काढून घ्यावा आणि परत मोठा पूल बांधण्यात यावा.
या ठिकाणी अगोदर सुरुवातीला सगळं निसर्गाप्रमाणे व्यवस्थित सुरू होतं, मात्र एक कॉन्ट्रॅक्टर येतात, एक इंजिनियर येतात आणि सरकार ठरवतं की या ठिकाणी या नागरिकांना पुलाची व्यवस्था आहे, पुलाची गरज आहे. इथं पूल बांधतात. अगोदर सगळं व्यवस्थित सुरू होतं, पूल बांधल्यानंतर, पूल पूर्ण झाल्यानंतर या नाल्याचं पाणी या महिला मंडळांच्या घरातून जात आहे. हे असं सरकार आहे, हे असं प्रशासन आहे. म्हणजे चांगले कामं करायचे का लोकांच्या घरात पाणी घालायचं? या लोकांनी बिचाऱ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये तक्रार केली, तहसीलदारांना तक्रार केली. या लोकांनी दोन हजार पंचवीस मध्ये जून मध्ये त्यांना माहित होतं पाण्याचा प्रॉब्लेम येणार आहे, पाणी आपल्या घरात घुसणार आहे, त्यावेळेस तक्रार केली. या लोकांनी संबंधित आमदाराला देखील तक्रार केली, या लोकांनी बांधकाम विभागाला उप अभियंता यांना देखील तक्रार केली. दोन वर्ष झाले यांचं कोणी कानावर घ्यायला तयार नाही. मग तुम्ही मोठा एस्टिमेट असताना, मोठं काम असताना या ठिकाणी छोटा पूल बांधला आणि नागरिकांच्या घरात पाणी या ठिकाणी घातलं. वडोदचे या ठिकाणी रहिवासी आहेत, भावडीचे या ठिकाणी रहिवासी आहेत. वडोदचे सन्मान्य सरपंच, भावडीचे सन्मान्य सरपंच, वडोदचे सन्मान्य पंचायत समिती सदस्य, भावडीचे सन्मान्य पंचायत समिती सदस्य, आपल्याला विनंती आहे की हा एकतर जसं होतं तसं करून द्या, नाहीतर त्यांच्या घरात पाणी घालणं हे चुकीचं आहे. याच्यावर तीव्र निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. पुढच्या आठ दिवसामध्ये या नागरिकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर जो कोणी इंजिनियर आहे त्याचा थोबाड फोडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, एवढाच संताप या ठिकाणी व्यक्त करतो. बाकीचं काय ते आम्ही कारवाईतून आमच्या दाखवून देतो. धन्यवाद. मंत्री साहेब येत आहेत आपल्या इथं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त, तर त्यांना काही प्रश्न आमच्या तरुणांचे आहे, आमच्या सरपंच बांधवांचे आहे, आमच्या सदस्यांचे आहे, आमच्या नागरिकांचे आहे की मागच्या जवळपास दीड वर्षापासून गावचा जो पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तो आलेला नाही. त्याच्या पाठीमागचं कारण काय असावं? हा प्रश्न, असे अनेक एक ना अनेक प्रश्न विचारण्यासाठी आमचं नियोजन आहे.
आता वित्त आयोगाचा जो निधी आहे तो राज्यातल्या इतरही गावामध्ये बहुतेक आला नसेल.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला नाहीये. ज्या ग्रामपंचायतला आलाय त्यांचा होल्ड करून ठेवलाय, त्यांना तो खर्च करता येत नाही. म्हणजे गावाचा विकास करणारा जो मुख्य प्रवाहातला निधी असतो, जो डायरेक्टली थेट सरपंच विकास करू शकतो, खर्च करू शकतो, त्या निधीला मागच्या जवळपास दीड वर्षापासून यांनी पाबंद लावलाय. गावचा विकास थांबलाय. गावखेड्यातले रस्ते, गावखेड्यातले नाल्या, गावखेड्यातले विकास कामं जे ते ठप्प झालेले आहेत आणि याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
पण इतरही गावातले काही जे काही सरपंच आहेत ते याच्याकडे आवाज उठवताना दिसत नाही.
सरपंच आवाज उठवत नाही तर कोणाविषयी उठवणार, कोणाला बोलणार आहे? सरपंच मुळात सरपंचाला काय असतं, पब्लिकला उत्तर देता देता जातं. कोणाचं गाय गोठा आहे, कोणाचं विहीर आहे, कोणाचं ठिबकचं अनुदान आहे, या सगळ्यामध्ये ते परेशान असतात. आज हवालदिल शेतकरी झालेले आहे, शेतकऱ्यांचे विहिरींचे देखील बिल आलेले नाही, गायगोठ्याचे तीन तीन वर्षापासून बिल अडकलेले ते देखील आलेले नाही.
मग काय इशारा असणार आहे तुमच्या मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्र्यांना आम्ही उद्या जाब विचारणार आहोत त्यांच्या सभेमध्ये. इथं आमच्या किनगाव अनेगावला ते येणार आहे, तिथं त्या सभेमध्ये जाऊन आम्ही विचारणार आहे की का आमचा तुम्ही निधी थांबवलाय, विकास कामं का तुम्ही थांबवले.
आवाज येतो ना? एकंदरीत हा प्रश्न चालूच आहे, पण याचबरोबर आरक्षणात सुद्धा प्रश्न आहे. तर लढ्यामध्ये तुम्ही सक्रिय होता, काय सांगाल बरं, सरकारने आरक्षण दिलंय का फसवलंय, काय वाटतं तुम्हाला?
चालू होता आवाज,
तर तर सध्या तरी आम्ही बग्याची भूमिका घेतोय आणि सरकारने दिलंच असं समजून आम्ही आनंद साजरा करतोय. नव्हे तर प्रमाणपत्रासाठी अर्ज देखील आमचे तरुण करता आहे. मात्र मुख्यमंत्री ज्या पद्धतीने सावध भूमिका घेताना दिसतायत, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेब वक्तव्य करतायत की बाबा ज्याची नोंद सापडली त्यालाच देऊ, याच्यात अजून स्पष्टता आलेली नाही.
चालू होता आवाज.
मला वाटतं पुढच्या काही दिवसात त्याच्यात स्पष्टता आल्यानंतर बोललेलं योग्य राहील.
एकीकडं ओबीसीचे नेते सुद्धा काही भाष्य करताना दिसतात, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं सरकारने हे दोन समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी उभे केलेले हे बाहुले आहेत. कारण की सरकारला माहिती आहे मराठा समाजाचं आंदोलन आता सध्या तरी शांत झालेलं आहे. मग एकदा आरक्षणाचं शांत झालेलं हे आंदोलन जर काय शांत झालं तर मग परत प्रश्न उपस्थित होतील, रस्त्याचे प्रश्न, गायगोट्याचे प्रश्न, विविध विकास कामाचे प्रश्न, ग्रामपंचायतच्या अनुदानाचे प्रश्न, या ठिकाणी ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाचे प्रश्न, जलजीवन मिशनच्या निधीचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचा निधी, बांधकाम विभागाचे निधी, असे प्रश्न विचारू नये. म्हणून समाजा समाजामध्ये भांडण लावून ठेवण्यासाठी हे बाहुले उभे केले आणि एक समाज दुसऱ्या समाजाला कशा पद्धतीनं उचकवायचं हे काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. सरकारमध्ये सामील असलेले मंत्री त्या ठिकाणी ते मंच साझा करत आहे आणि त्यातून एक दुसऱ्या समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल असे वक्तव्य करून घेण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे.
काही दिवसांपूर्वी हाकेंनी एक वक्तव्य केलं की आमच्याकडे अकरा मुलं सुशिक्षित हे विवाहासाठी सज्ज आहेत.
हाके हाके हे स्वतःला प्राध्यापक म्हणतात, पण दोन समाज आमने सामने येतील, दोन समाजामध्ये रक्तपात होईल. खरं तर आता सगळ्यांनाच समाजाच्या रक्तात आंघोळ करून राजा होण्याचं स्वप्न हाके बघत आहे. मला वाटतं हे चुकीचं आहे. दुसऱ्या समाजाविषयी असं वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. खरं तर मला असं वाटतं हाके विसरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, फुलेंनी काय सांगितलं. त्यांच्या विचारावर बोलणारा, त्यांचे नाव घेऊन बोलणारा हा माणूस दोन समाजामध्ये असं अश्लील वक्तव्य करून समाजाच्या भावना, समाजाचा रोष स्वतःवर ओढून घेत आहे. त्याचं कारणच हे की सरकारने हे स्पॉन्सर केलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असे वक्तव्य त्यांच्याकडनं वारंवार देणे.